सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. महाराजांच्या कृपेने आपण सर्वजण सुखी आनंदात असाल अशीच आशा व्यक्त करून आज एक सुंदर अशा अनुभवाला करते. आजचा अनुभव हा हडपसर मठामध्ये आलेला एका सेवेकरी दादांचा आहे. खूप अद्भुत हा अनुभव आहे. जेव्हा मी हा अनुभव ऐकला ना तेव्हा माझ्या अंगावरती शहारे आले. महाराजांची लीला खरंच कळाली आणि महाराजांची भक्ती कशी करावी, सेवा कशी करावी या अनुभवातून आज प्रत्येकाला कळणार आहे. त्यामुळे हा अनुभव शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण स्वामींचे रोज नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. आणि ज्यांना कुणाला आपला अनुभव शेअर करायचा असेल त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. दादांच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. आज मी माझ्या जीवनातील सर्वात मोठा आनंदाचा क्षण येथे सांगत आहे. या व्यतिरिक्त माझ्या जीवनात दुसरा कोणताही आनंदाचा क्षण नसावा असे मला वाटते. मी आणि माझे पत्नी हे स्वामींचे खूप निस्सीम भक्त आहोत. आम्ही स्वामींची खूप सेवा करतो. असा एकही दिवस नाही की आम्ही स्वामींच्या मठात गेलो नाही. क एक दिवस जरी कोणी आजारी असेल तरी एक जण ज तरी स्वामींच्या मठात जातो म्हणजे जातोच, अशी आमचे रोजचा दिनक्रम होता. त्याच वेळेस काय झालं ना, एक दिवस मी मठामध्ये गेलो. भूपाळी आरतीच्या अगोदर मी स्वामींच्या सेवेसाठी तेथे जात असे. मठ स्वच्छ करत असेल, स्वामींची पूजा करत असेल. आम्ही पाच सहा जण रोज सकाळी लवकर जायचो. माझी पत्नी देखील सोबतच असायची. पण त्या दिवशी माझी पत्नी माझ्यासोबत होती. काही घरी काम होतं त्यामुळं मी एकटाच मठामध्ये गेलो. आणि विशेष म्हणजे जे कोणी चार पाच लोक यायचे ते देखील त्या दिवशी काही कारणास्तव कोणीही मठात आले नाही. मला खूप आश्चर्य वाटलं की आज मठात कोणीच आलं नाही, मी एकटाच आलो आहे, असं का बरं घडलं. पण म्हटलं चला की आपण सेवा करून घेऊया, म्हणून मी मठ पूर्ण स्वच्छ करून घेतला. आता स्वामींची मी पूजा करू लागलो. सर्व पडदे वगैरे काढले, जुने निर्माल्य झालेले फुले काढले. आता महाराजांचा फोटो मी पुसण्यासाठी घेऊ लागलो. स्वामींची पूजा करू लागलो. त्या क्षणी मागून कोणीतरी आल्याचा भास झाला, म्हणून मी मागे वळून बघितलं. मला वाटलं की कोणीतरी मदतीला आलं असावं, पण मी जी बघितलं ना त्यावेळेस कळालं की ही कोणीतरी अनोखी व्यक्ती आहे. या व्यक्तीला मी याआधी कधीही मठात बघितले नाही. वाटलं की कोणीतरी नवीन व्यक्ती स्वामींच्या दर्शनासाठी आला असावा.
आणि मला एक आश्चर्य वाटलं की मी आत्तापर्यंत बघितलं आहे, जो कोणी स्वामींच्या दरबारात प्रवेश करतो येतो तो सर्वात स्वामींना मुजरा करतो किंवा डोके ठेक टेकून स्वामींच्या पाया पडत असतो. पण ही व्यक्ती एकटक स्वामींकडे सारखी बघत होती, काही एक मुजरा करत नव्हती. थोडासा मला या व्यक्तीचा रागही आला. एवढ्या स्वामींच्या मठात आलाय पण हा झुकायला तयार नाही, याच्यामध्ये खूप अभिमान आहे असं मला वाटलं. मी मनातच पुटपुटलो आणि पुन्हा स्वामींकडे बघून मी फोटो पुसू लागलो. त्याच वेळेस मला असं दिसू लागलं की त्या फोटोमध्ये स्वामी नाहीच, फोटो अक्षरशः कोरा आहे. त्याच्यात स्वामी कुठे गेले काही एक कळायला मार्ग नाही. मला खूप थरारून घाम आला आणि त्या क्षणी मला वाटलं जे मी बघत आहे ती व्यक्ती देखील बघते की नाही, म्हणून मी तिला बघू लागलो तर मागे कुणी एक मला दिसत नव्हतं. मला वाटलं की ती व्यक्ती बाहेर गेली असावी, औदुंबराला प्रदक्षिणा घालत असेल, म्हणून मी धावत पळत औदुंबराकडे गेलो, सभामंडपात गेलो, सर्वत्र त्या व्यक्तीला शोधू लागलो, पण ती व्यक्ती मला कुठे एक सापडत नव्हती. कुठेच मला ती दिसत नव्हती, कोणीच नव्हतं. मी पुन्हा मठात आलो, पुन्हा बघू लागलो तर तेथे कोणी एक नव्हतं आणि स्वामींचा फोटो आहे तसाच कोरा दिसत होता. हा माझा भास म्हणावा तर एकाच वेळीस दोन भास कसे होणार? एक जर भास असता तर मला फोटो कोरा दिसला असता आणि ती व्यक्ती ही भासाने दिसली असती, पण हा भास नव्हता तर स्वामी आले होते. मला काय करावे काही कळेना. त्याच वेळेस थोड्याच वेळात स्वामींचा पुन्हा फोटो तेथे आला. त्यावेळेस मी स्वामींना नतमस्तक झालो आणि मी महाराजांपुढे कृतकृत्य झालो. मी रडूही लागलो, ढसढस रडत होतो. स्वामी, प्रत्यक्षात तुम्ही मला दर्शन देण्यासाठी आलात, मी तुम्हाला ओळखू शकलो नाही. मी जर त्या क्षणी तुम्हाला ओळखलं असतं तर तुमच्या चरणावरती डोकं ठेवलं असतं. स्वामी, मला माफ करा, मी असं बोलू लागलो. आणि त्या क्षणी मला मी केलेल्या सेवेचं फळ मिळालं मला असं वाटू लागलं. कारण आत्तापर्यंत मी स्वामींकडे कधीच काही मागितलं नाही. मी जी काही सेवा करायचो ते फक्त निस्सीम भक्तीने आणि भावाने करत होतो आणि न मागता आत्तापर्यंत स्वामींनी माझ्या सर्व इच्छा या पूर्ण केल्या होत्या. मला एकही अशी इच्छा ठेवली नव्हती की ती माझी अपुरी राहिली. माझ्या मनात जे काही यायचं ते स्वामी लगेच पूर्ण करत असे. पण मी कधीच स्वामींकडे हट्ट केला नव्हता की मला हे द्या, हे पाहिजे. फक्त एकच मागायचो, स्वामी या चरणाचं दर्शन मला हवं आहे. हे आयुष्य जोपर्यंत आहे तोपर्यंत मला तुमचं दर्शन द्या, असं एवढंच मागत होतो. आणि ही इच्छा स्वामींनी माझी पूर्णही देखील केली. पण मीच वेडा ओळखू शकलो नाही. त्यावेळेची खूप खंत वाटते की मी स्वामींना ओळखू शकलो नाही. त्यावेळेस जर खरंच ओळखलं असतं ना तर खूप झालं, हे भाग्य माझं थोर झालं असतं. पण जेव्हापासून स्वामींचं दर्शन झालं, स्वामी मला दिसले, तेव्हापासून माझ्या आयुष्यात खूप बदल होत गेले. मी पूर्णपणे चेंज झालो. माझ्या स्वभावात ही देखील खूप बदल झाला. माझा चिडचिडपणा, रागीटपणा पूर्णपणे नाहीसा झाला. आणि माझं जे स्वामींचं नामस्मरण आहे त्या क्षणापासून इतकं दृढ झालं ना की मी खाता पिता उठता बसता फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप आपोआप माझ्या मनामध्ये चालू असतो. दु दुसरं जर कोणी निंदास्तुती करत असेल ना, काही बोलत असेल ना, मला ते ऐकू वाटत नाही आणि बोलूही वाटत नाही. मग पण स्वामींचं जर कोणी बोलत असेल ना स्वामींविषयी तर मला खूप इंटरेस्ट येतो आणि मीही खूप छान बोलतो. मला खूप बोलू वाटतं, खूप ऐकू वाटतं. असं का होतं मला माहीत नाही, पण हे खरं सांगतो, माझ्या बाबतीत असंच घडतं. मी केंद्रात घडलेला प्रसंग माझ्या पत्नीला सांगितला, त्यावेळेस ती देखील खूप म्हणजे खूप रडू लागली. कारण ती म्हणे, आपण रोज सोबत जात होतो, पण आज फक्त स्वामींना तुम्हाला दर्शन द्यायचं होतं. माझी भक्ती ही कमी आहे, तुमची खूप जादा आहे, त्यामुळे स्वामींनी फक्त तुम्हाला दर्शन दिलं, मला नाही. मी खरंच खूप अभागी आहे की मला स्वामींचं दर्शन झालं नाही. मी जर आली असती तर किती बरं झालं असतं. ती देखील असं म्हणू लागली. पण मी तिला म्हटलो, अगं वेडे, काळजी नको करू, स्वामी प्रत्यक्षात आपल्यासोबत आहे. आपल्या दोघांनाही स्वामी नक्की पुन्हा एकदा दर्शन देतील बघ, असं मी तिला म्हटलो आणि समजावलं. त्या क्षणापासून आमचे जीवन पूर्णपणे बदलून गेलं. आम्ही आणखी स्वामींवरचा विश्वास दृढ झाला आणि स्वामी सेवाही खूप करू लागलो. आता स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना आहे, स्वामी या जीवात जीव आहे तोपर्यंत तुमच्या चरणापासून लांब लोटू नका. आमच्याकडून तुमच्या चरणाची खूप सेवा करून घ्या आणि ज्यांना कुणाला तुमची गरज आहे त्यांच्यापर्यंत आम्हाला पोचवा, एवढीच तुमच्या चरणी प्रार्थना. असा मला आलेला स्वामींचा हा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर हा अनुभव आहे. खरंच अंगावरती शहारे आले, मन भरून आले आणि स्वामींचं खरंच दर्शन देखील घडलं. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.